Bye Myra, bye. काय चरायला चालू? हा, असं कसं फिरायला चालल्यात ना, मग छान दिसतंय हा सगळ्या. पप्पा व तिकडे बसले. मम्मी हाय हाय. सगळे छान छान आहेत आणि या दोघी चरतायत, आम्हाला देत पण नाहीत. आम्हाला द्या, द्या मला मला मला. Thank you.
नमस्कार मंडळी, gauri'skitchenआणिबरचकाहीमध्ये मी गौरी तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. खूप कंटाळा आला होता, म्हटलं चला resort ला जाऊया. मी आणि माझी पूर्ण family, माझं पूर्ण कुटुंब आज resort ची picnic करायला आलो होतो. parvatianganresort हे वांगणीमध्ये असून अतिशय सुंदर resort आहे आणि इथल्या रूमही खूप स्वच्छ आहेत. खूप छान अशी आम्हाला ही रूम मिळाली होती. कमीत कमी दहा ते बारा जण या resort च्या रूममध्ये इथे राहू शकतात.
हा बाळा, चालेल, ठीक आहे.
इथे अशा ह्या मोठ्या चार रूम आहेत आणि अतिशय खूप स्वच्छ आणि सुंदर अशा रूम आहेत. टॉयलेट बाथरूमही अतिशय क्लीन आहेत, त्यामुळे नक्की या resort ला व्हिजिट करा. आता पाहूया dhamal masti.
हा,
आली होती ती गाडी, आली होती गाडी. डोंबिवली पण आणलो, त्याच्यात त्याच्यात थोडी आली होती, म्हणजे त्याच्यात काही टेन्शन नाही. डोंबिवलीवरून इकडे पुढे काढलं.
चला भजी आली, भजी भजी गरमागरम. अरे वाव, घ्या.
झाले.
ही बाई इथे. संध्याकाळची वेळ होती आणि मुलं खूप dhamal masti करत होती छोटी छोटी, आणि इथलं वातावरणही खूप छान होतं. आम्ही संध्याकाळचं पॅकेज घेतलं होतं. आम्ही एक पाच वाजता इथे व्हिजिट केलं resort ला आणि दुसऱ्या दिवशीपर्यंत आमचं वन डे वन नाईटचं स्टे पॅकेज होतं. आणि इथे अशी नाईटला मस्त अशी पूलच्या बाजूला सगळीकडे लाईट्स होत्या, खूप छान वातावरण होतं, अतिशय सुंदर असं माहोल होता आणि सगळे खूप dhamal masti करत होते.
त्यानंतर हे असा नाईटचा व्ह्यू resort चा, खूप छान मस्त resort होता आणि अशा चार मोठ्या मोठ्या रूम होत्या आणि इथे आमच्या family मेंबर्सची धमाल मस्ती चालू होती. अगदी सगळं आपलं स्ट्रेस, आपला तो त्रास जो दिवसभराचा जॉबचा म्हणा किंवा सगळ्याच गोष्टी विसरून सगळे असे आनंदात नाचत होते. धमाल मस्ती, गरबा, खूप मजा आली. खूप आम्ही धमाल केली, खूप मस्त्या केल्या. पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्या धमाल मस्ती दिसतील आणि त्याचबरोबर आपण ह्या पूर्ण resort ची पूर्ण सहल आपण picnic एन्जॉय करणार आहोत. तुम्ही पण आमच्यासोबत शेवटपर्यंत राहा आणि आमचा हा video शेवटपर्यंत बघा. आणि त्यानंतर ह्या माझ्या आत्या होत्या, माझ्या वहिनी आणि माझ्या <laughs> बहिणी सगळे असे नागिन डान्स करत होते आणि आमचा हा रोवर मध्ये मध्ये <laughs> मस्त्या करत होता, तोही आमच्या family मेंबरमधलाच एक आहे. त्यानंतर लहान मुलांचे काही आम्ही गेम्स घेतले. लहान मुलांचे तर गेम झाले, त्याचबरोबर आम्ही मोठ्यांनीही, मोठ्या लेडीज जेंट्स आम्ही सगळ्यांनी खूप धमाल मस्ती केली आणि आमचेही काही गेम्स आम्ही अरेंज केले होते, त्याप्रमाणे गेम झाले आणि मजा येत होती. बघा आम्ही कसे गेम खेळलो.
ही सर्व्हिस भारी आहे.
गेमची धमाल झाल्यावर मस्त गरमागरम जेवण आलं होतं. चिकन रस्सा होता आणि सॅलड, तांदळाची भाकरी, भात, वरण, दोन प्रकारच्या वेगळ्या भाज्या आणि स्वीट डिशमध्ये कालाजामून, असं सगळं पॅकेजमध्ये मस्त असं जेवण होतं, सुंदर जेवण होतं. व्हेजही खूप छान होतं आणि नॉनव्हेजही खूप छान होतं. त्यानंतर मग पुढच्या गेमकडे वळलो आणि नाईटला आम्ही लेट नाईट आम्ही खूप धमाल मस्ती केली. असे वेगवेगळे आम्ही गेम अरेंज केले होते.
रोवर सारखी काय धावते.
दहा. थर्टीन.
चौदा. One five.
अठरा. नाईन्टीन. अठरा नाही, बरोबर.
Twenty one.
बावीस.
Twenty three.
एवढा वेळ नाही.
Five eight fifty eight. Six seven sixty seven.
भारी रे.
त्यानंतर नाईटला खूप मस्ती केल्यानंतर आम्ही मॉर्निंगला सकाळी सात वाजता उठलो आणि त्यानंतर असा छान असा योगा केला. ती माझी आत्या आहे आणि तिने अ, सगळ्यांना खूप छान योगा दाखवला आणि अ, उत्कृष्ट पद्धतीने ती शिकवत होती छान असा. आणि वातावरणही खूप छान होतं सकाळचं. असं धुकं पडलं होतं आणि सगळीकडे असं ग्रीन ग्रीन मस्त वाटत होतं. खरंच हा resort खूप छान आहे. नक्की तुम्ही सगळ्यांनी या resort ला या एकदा आणि अ, खूप अ, आनंद मिळतो इथे. म्हणजे या resort ला खूप छान अ, पद्धतीने सगळं अरेंज केलेलं आहे आणि इथले ओनरही खूप छान आहेत.
एक, दोन,
टी शर्ट घातलंय.
चार, पाच.
लय थंडी लागते तुला.
रिलॅक्स.
एवढी नाही थंडी.
पाच वेळा क्लॉकवाईज, पाच वेळा अँटी क्लॉकवाईज. एक, दोन, तीन.
ते पाचशे दोघं का नाही करते?
संपले. वय झालं.
दोन.
सास को बाहर निकालो. असंच बाहेर काढायचं.
माझा रिअल आहे. राक्षस असल.
दात काढ असून.
त्या
ओ वाघाची डरकाळी द्या. वाघाची डरकाळी.
Thank you.
हा, माझ्यासाठी चांगलं आहे.
अरे रोवर भडकलं तिकडे.
रोवर घाबरला यार. वाला.
चला.
इकडे पण हा.
Thank you.
चावाले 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 ओ एक एक चा एक चाय.
picnic म्हटली की क्रिकेट हे आलंच आणि मग हे असे बॉईज असे मस्त क्रिकेट खेळत होते आणि अ, पुढचे पण आमचे बरेचसे गेम बाकी होते, तेही आपल्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसतील. अ, त्यानंतर लहानपणीची एक सुंदर आठवण म्हणजे चमचागोटी आणि तीही स्पर्धा आम्ही इथे केली आणि अ, खूप धमाल आली. लहान झाल्यासारखं पुन्हा एकदा वाटलं.
चालू आहे.
आणि त्याचप्रमाणे पहिली होती लेडीज स्पर्धा.
Popeye the Sailor Man.
Man, Popeye the Sailor Man.
Popeye the Sailor Man.
पडली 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 पडली.
आत्या आत्या आली.
मावशी आली, मा- मामींची.
सायली काकी.
लेडीजचा ग्रुप झाल्यानंतर मग आम्ही जेंट्सना चान्स दिला आणि त्यांनाही म्हटलं की तुम्हीही खेळा आणि तेही खेळले आणि अ, dhamal सगळे म्हणजे जेवढे मेंबर्स होते ते सगळ्यांनी अ, छान एन्जॉय केला आणि लहानपणीच्या सगळ्या आठवणी ताज्या झाल्या इकडे आल्यानंतर.
का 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 जल्दी.
नाही नाही, मी पाहिला वगैरे नाही.
हो.
गोट्या गोट्या पडल्या.
लक्ष बरोबर गोटीवर आहे, भाईचं लक्ष गोटीवर आहे.
आता आता.
त्यानंतर ही इतकी आमची छोटी छोटी पिल्लं अशी पाण्यातच खेळत होती दिवसभर. त्यांना खूप मजा येत होती आणि धमाल येत होती. माझी मुलगी मायरा ही पण खूप मजा करत होती आणि खूप एन्जॉय चालू होता. आणि हा असा मस्त असा पूल आहे, खूप मोठा छान आहे. त्या साईडला रेन डान्सही आहे आणि बसायला पण मस्त असं सेटिंग अरेंजमेंट पण खूप छान होती पूलच्या बाजूला. त्यामुळे खूप छान असं वातावरण इथलं होतं. हलकी हलकी थंडी पडल्यामुळे म्हणजे असं पाणी पण छान होतं, गार होतं, असं मस्त वाटत होतं. त्यानंतर रेन डान्समध्येही खूप मजा केली आम्ही. असेच माझे छान छान video तुम्ही बघत राहा आणि नुसत्याच रेसिपी नाही तर कधीतरी असं काहीतरी वेगळं करूसं वाटतं आणि म्हणून हा थोडासा चेंज म्हणून आम्ही रिस resort ला आलो आणि इथे खूप धमाल मस्ती केली. पूर्ण स्ट्रेस निघून गेला आणि थकवा निघून गेला, खूप छान वाटलं. आणि अशाच पद्धतीने अशा माझ्या छान छान व्हिडिओज ब्लॉग बघत राहा. माझ्या रेसिपीज जशा बघतात तसेच असे सुंदर सुंदर video पण तुम्ही बघत राहा. त्यासाठी माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात आधी सबस्क्राईब करा आणि video आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा मला आणि तुमच्या फ्रेंड्समध्ये हा video शेअर करा आणि या resort ला नक्की व्हिजिट करा. ते ओनर अविनाश बनवते आहेत आणि त्यांनी खरंच खूप मस्त आम्हाला अरेंजमेंट करून दिली खूप छान पद्धतीने आणि आम्हाला हवं तसं त्यांनी बऱ्याच गोष्टी आम्हाला इथे अरेंज करून दिल्या, त्यामुळे त्यांचेही मी इथे आभार मानते. खूप छान असं मस्त resort आहे. आणि त्यानंतर आम्ही त्यांच्या किचनमध्ये गेलो आणि तिथेही छान असं मस्त स्वच्छता होती व्यवस्थित आणि हे त्यांचे कुक होते, त्यांनी व्यवस्थित असं छान आणि सुरमई फ्राय केली होती अशी मस्त एकदम यम्मी यम्मी लागत दिसत होती तरी. आणि त्यानंतर आम्हाला खरंच खूप भूक लागली आणि सुरमई फ्राय आणि कोलंबीची ग्रेव्ही आजचा मेनू होता दुपारचा आमचा लंचचा. तर आम्ही सगळे जेवायला रेडी होतो आणि अशी मस्त गरमागरम सुरमई आणि कोलंबीचा कोलंबीची ग्रेव्ही आणि तांदळाची भाकरी, वरण भात आणि दोन प्रकारच्या व्हेज भाज्या होत्या, भेंडी मसाला आणि फ्लावर बटाटा अशी दोन भाज्या होत्या. आणि खूप छान, पण आम्ही नॉनव्हेजवर ताव जास्त मारला. आणि त्यानंतर डेझर्ट म्हणून यांनी कुल्फी अरेंज केली होती. हा असा सुगरणीचा एक छोटासा खोपा होता, तोही मी शूट केला. ही अशी डेझर्टला कुल्फी दिली होती.
मज्जा चालू आहे काय?
आजचा video कसा वाटला हे नक्की कमेंट्समध्ये सांगा. बाय बाय मंडळी.
Ready, one two three.
सोनू सोनूचा विजय.